नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. गरिबी हा समाजासाठी शाप, अस्वच्छता, कुपोषणाचा सर्वाधिक विपरीत परिणाम गरिबांवरच, पंतप्रधानांचं प्रतिपादन. उच्चमूल्यांच्या नोटा चलनातून बाद करण्याच्या निर्णयामुळे दहशतवादाला मिळणारं आर्थिक पाठबळ आणि भ्रष्टाचाराला आळा बसेल, राजनाथ सिंग. विधानपरिषदेच्या सहा जागांसाठी भरघोस मतदान, मतमोजणी बावीस नोव्हेंबरला. वादग्रस्त धर्मोपदेशक झाकीर नाईकच्या विरोधात राष्ट्रीय तपास संस्थेकडून गुन्हा दाखल, संस्थेच्या दहा कार्यालयांवर छापे. आसाममध्ये तीन्सुखीया जिल्ह्यात दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात तीन जवान शहीद तर चार जवान जखमी. सत्तेचाळीसाव्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचं उद्या गोव्यात होणार शानदार उद्घाटन, नव्वद देशातल्या तीनशे चित्रपटांची मेजवानी. माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांना जन्मशताब्दीनिमित्त राज्यासह देशभरात विविध कार्यक्रमाद्वारे आदरांजली. P V Sindhu China Open super series badminton स्पर्धेच्या अंतिम फेरीत दाखल. आणि विशाखापट्टणम क्रिकेट कसोटीत पहिल्या डावात इंग्लंडच्या दोनशे पंचावन्न धावा, दिवसअखेर भारताकडे दोनशे अठ्ठ्याण्णव धावांची आघाडी. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. गरिबी हा कुठल्याही समाजासाठी शापच असून कुपोषण, बेरोजगारी, भ्रष्टाचार आणि अस्वच्छता याचा सर्वाधिक विपरीत परिणाम गरिबांवरच होतो. त्यामुळे सबका साथ सबका विकास या अभियानातून गरिबी निर्मूलनाचं कार्य आम्ही करत आहोत, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्पष्ट केलंय. मुंबईत आज सुरू असलेल्या ग्लोबल सिटीझन इंडिया फेस्टिवल या कार्यक्रमात ते व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे उपस्थितांशी संवाद साधत होते. देशात स्वच्छता महाअभियान सुरू असून हे अभियान जन आंदोलनात परिवर्तित झालंय, असं ते म्हणाले. स्वच्छतागृहांची निर्मिती, शहरांमध्ये कचरा व्यवस्थापन, पायाभूत सोयी सुविधांची निर्मिती हे या अभियानाचे मुख्य घटक आहेत. हे अभियान यशस्वी होण्यामध्ये युवा शक्तीचा मोठा सहभाग आहे, असे गौरवोद्गारही पंतप्रधानांनी यावेळी काढले.
दोस्तों, गरीबी किसी भी सभ्य समाज के लिए बहुत बड़ा अभिशाप है. कुपोषण हो, बेरोजगारी हो, भ्रष्टाचार हो, अस्वच्छता हो, इसका सबसे ज्यादा असर गरीबों पर ही पड़ता है. इसलिए सबका साथ सबका विकास के मंत्र के साथ ये सरकार गरीबों को सशक्त करने का काम पिछले दो साल से कर रही है.
तरुणाई मला नेहमीच काम करायला प्रेरित करते असं सांगून देशात बदलाचे वारे आणायचे असतील तर युवा शक्तीची भूमिका महत्त्वपूर्ण असल्याचंही ते म्हणाले. यापुढेही युवा शक्तीच अमूल्य सहकार्य मिळत राहील असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. उच्च मूल्याच्या चलनी नोटा रद्दबातल ठरवण्याच्या निर्णयामुळे भ्रष्टाचार आणि दहशतवादाला मिळणाऱ्या आर्थिक पाठबळाला आळा बसेल असा विश्वास केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी व्यक्त केला आहे. या निर्णयामुळे गैरसोय सोसावी लागत असूनही जनतेनं त्याला पाठिंबा दिल्याबद्दल राजनाथ सिंग यांनी जनतेचे आभार मानलेत. जनतेला होणारी गैरसोय कमी व्हावी यासाठी सरकार पावलं उचलत असून परिस्थिती लवकरच पूर्ववत होईल अशी आशाही त्यांनी व्यक्त केली. सरकारच्या या निर्णयामुळे गरीब आणि श्रीमंत यांच्यातली दरी कमी होईल, राजकीय आणि प्रशासकीय कार्यात सच्चेपणा येईल असं सांगून हा निर्णय ऐतिहासिक, धाडसी आणि देशहिताचा असल्याचं गृहमंत्र्यांनी म्हटलं आहे. या निर्णयामुळे बँकांमध्ये चार लाख कोटी रुपयांपेक्षा जास्त रक्कम जमा झाली असून हा पैसा वैध असल्याचं केंद्रीय विधी आणि न्यायमंत्री रविशंकर प्रसाद यांनी स्पष्ट केलं आहे. पाचशे आणि एक हजार रुपयांच्या नोटा बंद करण्याचा निर्णय जाहीर झाल्यावर दहा दिवसानंतरही बँका आणि एटीएम केंद्राच्या बाहेर लोकांच्या रांगा कायम आहेत. मात्र हळूहळू बँकांसमोरच्या रांगा कमी होऊ लागल्यात. एटीएम केंद्रांच्या बाहेरचं चित्र अद्याप मात्र कायमच दिसतंय. ज्येष्ठ नागरिकांना मात्र कोणत्याही बँकेत नोटा बदलण्याची सुविधा देण्यात आली आहे. ही सुविधा कायम राहिल्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे.
आज जी गव्हर्नर आपल्या मोदी साहेबांनी सर्वंकष विचार करून आज आमच्यासारख्या सिनियर सिटीजनसाठी आजचा दिवस मोकळा ठेवला, त्याच्यामुळे मी बँकेत येऊ शकलो. मी उभाही राहू शकत नाही आणि मला जास्ती दिसतही नाही. तर त्या सर्वांचा विचार करून आणि ही जी योजना काढली त्यांनी नोटा बदलाची, ही अत्यंत सुंदर आहे. जे गरीब आहे, जे सामान्य आहेत त्यांना यत्किंचित त्रास नाही. चार दिवस रांगेत उभं राहावेल एवढंच, त्यानंतर सगळ्यांना सुख सुख आहे.
कालपासून लोकांना सरकारी पेट्रोल पंपांवरही रोख रक्कम मिळू लागली. या सेवेबाबत लोकांनी समाधान व्यक्त केलं आहे.
पूर्वी आम्हाला बँकेच्या बाहेर उन्हात लाईन लावून उभं राहावं लागत होतं. आता आज आम्हाला हे एकदम अत्यंत चांगली सुविधा दिली आहे भारत पेट्रोलियमच्या सौजन्याने. इकडे आम्हाला उन्हात उभं राहावं नाही लागतंय. इकडे आम्हाला सावली आहे, पेट्रोल पंपमध्ये टॉयलेट आहेत, पिण्याला पाणी आहे आणि इकडची स्टाफ पण एकदम चांगली आहे, चांगलं सहकार्य देत आहे.
ये एक्चुअली बहुत अच्छा किया है सरकार ने, क्योंकि हम लोग लाइन में खड़े रह रहे के हमको परेशानी हो गई थी, बहुत सारे लोग परेशान थे, हमारे माँ बहनें लाइन में खड़ी रहती हैं, लेकिन ये जो सुविधा की है सरकार ने बहुत अच्छी की है और मैं तो बोलता हूँ हर किसी पंप पे ये सुविधा होनी चाहिए और भारत पेट्रोलियम की तरफ से भी बहुत अच्छी सुविधा हुई है।
सध्या केवळ अडीच हजार पेट्रोल पंपांवर ही सुविधा उपलब्ध असली तरी लवकरच वीस हजार पेट्रोल पंपांवर या सुविधेचा विस्तार होणार आहे. केंद्र सरकारनं पाचशे आणि एक हजार रुपये मूल्याच्या नोटाबंदीच्या घेतलेल्या निर्णयाचं सर्वच स्तरातून स्वागत होतंय. भ्रष्टाचार आणि काळ्या पैशाला या निर्णयामुळे आळा बसेल असा विश्वास सर्वसामान्य जनतेनं व्यक्त केलाय. चलनातून नोटा बाद करण्याच्या पार्श्वभूमीवर रिझर्व्ह बँकेनं सहकारी तसंच जिल्हा बँकांवर घातलेल्या निर्बंधांमुळे रिझर्व्ह बँक या बँका बंद करण्याच्या विचारात तर नाही असा प्रश्न शिवसेनेचे खासदार आणि माजी केंद्रीय अर्थराज्यमंत्री आनंदराव अडसूळ यांनी केलाय. ते आज मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत होते. या प्रश्नी वेळ पडल्यास सरकारमधून बाहेर पडू असंही त्यांनी यावेळी सांगितलं. स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघातून निवडल्या जाणाऱ्या राज्य विधानपरिषदेच्या सहा जागांसाठी आज भरघोस मतदान झालंय. जळगाव, सांगली, सातारा, नांदेड, यवतमाळ, पुणे आणि भंडारा गोंदिया या सहा जागांसाठी तीस उमेदवार रिंगणात होते. यवतमाळमध्ये अठ्ठ्याण्णव पूर्णांक त्रेसष्ट शतांश टक्के मतदान झालं असून भाजपा सेना युतीचे तानाजी सावंत आणि काँग्रेसचे शंकर बडे एकमेकांसमोर उभे ठाकलेत. नांदेडमध्ये चारशे बहात्तर पैकी चारशे एकाहत्तर मतदारांनी मतदानाचा हक्क बजावलाय. काँग्रेसतर्फे अमर राजूरकर आणि अपक्ष म्हणून श्यामसुंदर शिंदे रिंगणात आहेत. सांगली सातारा मतदारसंघात नव्याण्णव पूर्णांक ब्याऐंशी शतांश टक्के मतदान झालंय. काँग्रेसचे मोहनराव कदम आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे शेखर गोरे यांच्यात मुख्य लढत होत आहे. दोन अपक्षही इथे रिंगणात आहेत. जळगाव स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघात नव्याण्णव पूर्णांक पंचेचाळीस टक्के मतदान झालं असून भाजपाचे चंदूलाल पटेल आणि अपक्ष उमेदवार ॲडव्होकेट विजय पाटील यांच्यात खरी लढत आहे. गोंदिया भंडारामध्ये अठ्ठ्याण्णव टक्के मतदान झाल्याचं वृत्त आहे. काँग्रेसचे प्रफुल्ल अगरवाल, राष्ट्रवादी काँग्रेसचे राजेंद्र जैन आणि भाजपाचे डॉक्टर परिणय फुके यांच्यात चुरस आहे. पुण्यामध्ये चौऱ्याण्णव पूर्णांक सत्तावीस टक्के मतदान झालं असून पंचरंगी लढतीत राष्ट्रवादी काँग्रेसचे अनिल भोसले, काँग्रेसचे संजय जगताप, भाजपाचे अशोक येनपुरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे बंडखोर विलास लांडे आणि अपक्ष यशराज पारखी समोरासमोर उभे ठाकले आहेत.
इस्लामिक रिसर्च फाउंडेशन या वादग्रस्त संघटनेचे संस्थापक झाकीर नाईक याच्या विरोधात राष्ट्रीय तपास संस्थेनं दहशतवाद प्रतिबंधक कायद्याखाली गुन्हा दाखल केलाय. गुन्हा दाखल केल्यानंतर एनआयएनं या संस्थेच्या दहा कार्यालयांवर आज छापे घातले. काही दिवसापूर्वीच या संघटनेवर केंद्रीय मंत्रिमंडळानं बंदी घातली होती. या बंदीनंतर एनआयएनं पुढची कारवाई केली. बांगलादेशमध्ये ढाका इथे एका कॅफेवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये सहभागी असलेल्या हल्लेखोरांनी नाईक याच्या भाषणातून प्रेरणा घेतल्याचं म्हटलं होतं. त्यानंतर ही संघटना चर्चेत आली होती. आसाममध्ये तीन्सुखीया जिल्ह्यात दहशतवाद्यांनी आयईडी स्फोटाद्वारे केलेल्या हल्ल्यात तीन जवान शहीद झालेत तर चार जवान जखमी झालेत. जखमी जवानांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. आज सकाळी गस्त घालणाऱ्या लष्कराच्या पथकावर प्रतिबंधित उल्फा आणि एन एस सी एन या आणि इतर दहशतवादी संघटनांनी एकत्र येऊन हा हल्ला चढवला, अशी माहिती अतिरिक्त पोलीस महासंचालक पल्लब भट्टाचार्य यांनी दिली आहे. लष्करानंही या हल्ल्याला प्रत्युत्तर दिलं. या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर शोध मोहीम हाती घेण्यात आली आहे. दरम्यान केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी आसाममधल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री सर्बानंद सोनोवाल यांच्याशी चर्चा करून परिस्थितीचा आढावा घेतला. इस्रोच्या सहकार्यानं मुंबईत तयार करण्यात आलेल्या अंतराळ विज्ञान केंद्राचं केंद्रीय विज्ञान तंत्रज्ञान आणि भूविज्ञान मंत्री डॉ हर्षवर्धन यांच्या हस्ते आज उद्घाटन झालं. या केंद्रामुळे मुलांच्या जिज्ञासेला चालना मिळून त्यातूनच अंतराळवीर, संशोधक, शास्त्रज्ञ तयार होतील असा विश्वास डॉ हर्षवर्धन यांनी यावेळी व्यक्त केला. शालेय जीवनापासूनच विद्यार्थ्यांना अंतराळ विज्ञानाचं ज्ञान मिळून त्याची गोडी लागायला मदत व्हावी या उद्देशानं सुरू झालेल्या या विज्ञान केंद्रात अंतराळ संशोधनाबाबत सध्या सुरू असलेल्या विविध घडामोडींची माहिती मुलांना देणार असल्याचं या केंद्राचे प्रमुख डॉ आर वरदराजन यांनी सांगितलं. मुलुंड इथल्या नॅशनल एज्युकेशन सोसायटीच्या दहा हजार क्षेत्रफळाच्या जागेत हे केंद्र उभारण्यात आलं आहे. आज सर्वत्र जागतिक स्वच्छतागृह दिवस पाळला जातोय. नागरिकांमध्ये स्वच्छतेबाबत जागरूकता निर्माण करण्याच्या उद्देशानं संयुक्त राष्ट्रांच्या महासभेनं दोन हजार तेरामध्ये एकोणीस नोव्हेंबर हा दिवस जागतिक स्वच्छतागृह दिवस म्हणून पाळण्याचा निर्णय घेतला. अद्यापही जगभरात सुमारे अडीचशे कोटी लोक शौचालयाचा वापर करत नसल्याचं आढळून आलंय. मानवी आरोग्यासाठी आणि पर्यावरणासाठी ही बाब हानिकारक असल्यानं त्याबाबत जनजागृती करण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. जागतिक स्वच्छतागृह दिनानिमित्त आज बुलडाणा जिल्हा परिषदेच्या वतीनं ग्रामपंचायत सरपंच आणि ग्रामसेवकांच्या कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. बुलडाणा जिल्ह्यात आतापर्यंत एकशे एकतीस ग्रामपंचायती हागणदारीमुक्त झाल्याचं जिल्हा परिषदेच्या कार्यकारी अध्यक्षा दीपा मुधोळ यांनी यावेळी सांगितलं. यावेळी या गावचे सरपंच आणि गटविकास अधिकाऱ्यांचा गौरवही करण्यात आला.
सत्तेचाळीसाव्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव अर्थात इफी चित्रपट महोत्सवाचं उद्या गोव्यातल्या पणजी इथे ज्येष्ठ चित्रपट निर्माते रमेश सिप्पी यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. माहिती आणि प्रसारण मंत्री एम व्यंकय्या नायडू यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असतील. चित्रपट कलावंत सुशांत सिंग राजपूत, प्रोसेनजीत आणि गौतम घोष यांची यावेळी प्रमुख उपस्थिती असेल. महोत्सवाचे संचालक सी सेंथिल राजन यांनी आज पणजी इथे पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. पोलंडचे दिग्दर्शक आंद्रेज वाजदा यांच्या आफ्टरमेज या चित्रपटानं महोत्सवाचा प्रारंभ होईल, तर दक्षिण कोरियाचे दिग्दर्शक किम जी वुन यांच्या एज ऑफ शॅडोज या चित्रपटानं महोत्सवाचा समारोप होईल. यंदा या महोत्सवात सुमारे नव्वद देशातले तीनशे चित्रपट दाखवण्यात येणार आहेत. नवी दिल्लीत नुकत्याच झालेल्या पहिल्या ब्रिक्स चित्रपट महोत्सवातले पुरस्कार विजेते चित्रपटही या महोत्सवात दाखवण्यात येणार आहेत. या महोत्सवात दक्षिण कोरिया चित्रपटांवर विशेष लक्ष केंद्रित करण्यात येणार आहे. विख्यात कोरियन चित्रपट निर्माते क्वान तैक इम यांना जीवनगौरव पुरस्कारानं यावेळी सन्मानितही करण्यात येणार आहे. विख्यात पार्श्वगायक एस पी बालसुब्रमण्यम यांना भारतीय सिनेमातील गौरवशाली योगदानाबद्दल सेंटेनरी इंडियन फिल्म पर्सनॅलिटी या पुरस्कारानं गौरवण्यात येणार आहे. शांतता, अहिंसा, सहिष्णुता या मूल्यांचं दर्शन घडवणाऱ्या चित्रपटाला I C F T UNESCO Gandhi पदक देऊनही गौरवण्यात येणार आहे. माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या जन्मशताब्दीनिमित्त त्यांना आदरांजली वाहण्यासाठी देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. कणखर निर्णय घेणाऱ्या आणि महिला शक्तीची प्रचिती देणाऱ्या पंतप्रधान अशी त्यांची ओळख होती. एकोणीसशे एकाहत्तरमध्ये त्यांच्या खंबीर नेतृत्वामुळे भारताच्या सामर्थ्याची ओळख जगाला पटली. पाकिस्तानला चारी मुंड्या चीत करून बांगलादेशची निर्मिती करण्यात त्यांनी मोलाची भूमिका बजावली. देशाच्या अर्थव्यवस्थेची घडी नीट करण्यासाठी त्यांनी धाडसी निर्णय घेतले. अशा कणखर बाण्याच्या प्रतिभाशाली नेत्या दिवंगत इंदिरा गांधी यांच्या जन्मशताब्दी वर्षाला आजपासून प्रारंभ झालाय. नवी दिल्लीत संसदेच्या मध्यवर्ती सभागृहात माजी पंतप्रधान मनमोहन सिंग, केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली, राज्यसभेतील विरोधी पक्षनेते गुलाम नबी आझाद, माजी उपपंतप्रधान लालकृष्ण अडवाणी तसंच काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी यांनी इंदिरा गांधी यांच्या प्रतिमेला पुष्पांजली अर्पण केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूर इथे इंदिरा गांधी यांच्या प्रतिमेला गुलाबपुष्प अर्पण करून आदरांजली वाहिली. यावेळी वरिष्ठ शासकीय अधिकारी उपस्थित होते. मुंबईत मंत्रालयात अप्पर मुख्य सचिव भगवान सहाय यांनी इंदिराजींच्या स्मृतीला अभिवादन केलं. यावेळी सहाय यांनी राष्ट्रीय एकात्मता दिनानिमित्त राष्ट्रीय एकात्मतेची शपथही दिली. काँग्रेसचे महासचिव मोहन प्रकाश यांनी मुंबईत टिळक भवन इथे इंदिरा गांधींना आदरांजली अर्पण केली. नागपूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं भारताच्या माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांची जयंती निमित्त नागपूर शहरात सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, धार्मिक, राजकीय, क्रीडा, पत्रकारिता, वैद्यकीय, वकिली, पर्यावरण, नाट्य, सहकार या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या नव्याण्णव महिलांचा ज्येष्ठ स्वतंत्रता सेनानी लीलाताई चितळे, माजी आमदार उल्हास पवार यांच्या हस्ते प्रियदर्शनी इंदिरा गांधी पुरस्कार देऊन सत्कार केला. यावेळी माजी खासदार विलास मुत्तेमवार, माजी मंत्री अनीस अहमद उपस्थित होते.
भारताची P V Sindhu China Open series badminton स्पर्धेच्या विजेतेपदापासून केवळ एक पाऊल दूर आहे. आज झालेल्या सामन्यात सातव्या मानांकित सिंधूनं कोरियाच्या सुंग जी युनला अकरा एकवीस, तेवीस एकवीस आणि एकवीस एकोणीस असं पराभूत करत अंतिम फेरीत प्रवेश केलाय. जी युन विरुद्ध झालेल्या नऊ सामन्यांपैकी सिंधूचा हा सहावा विजय आहे. अंतिम फेरीत चीनच्या आठव्या मानांकित सुन यू बरोबर सिंधूचा उद्या सामना होणार आहे. विशाखापट्टणम इथे सुरू असलेल्या क्रिकेट कसोटीत आज दिवसअखेर भारतानं इंग्लंडविरुद्ध दुसऱ्या डावात तीन बाद अठ्ठ्याण्णव धावा केल्या. भारताच्या डावाची सुरुवात निराशाजनक झाली. मुरली विजय आणि के एल राहुल हे सलामीवीर केवळ सतरा धावात तंबूत परतले. चेतेश्वर पुजाराही केवळ एक धावच करू शकला. त्यानंतर नाबाद छप्पन्न धावा करणारा कर्णधार विराट कोहली आणि बावीस धावांवर नाबाद राहिलेला अजिंक्य रहाणे यांनी भारताच्या डावाची आणखी पडझड होऊ दिली नाही. त्याआधी आज इंग्लंडचा पहिला डाव दोनशे पंचावन्न धावांवर आटोपला. स्टोक्स आणि बेअरस्ट्रो यांच्या शतकी भागीदारीनं इंग्लंडला ही मजल मारता आली. आर अश्विन यानं पाच बळी घेतले तर शामी, उमेश यादव, जडेजा आणि जयंत यादव यांनी प्रत्येकी एक बळी घेतला. आज तिसऱ्या दिवसअखेर भारतानं दुसऱ्या डावात आतापर्यंत दोनशे अठ्ठ्याण्णव धावांची आघाडी घेतली आहे. आणि आता हवामान. गेल्या चोवीस तासात विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राच्या काही भागात किमान तापमानात घट झाली आहे. राज्यात सर्वात कमी तापमान गोंदिया आणि नागपूर इथे दहा पूर्णांक चार अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं आहे. येत्या छत्तीस तासात संपूर्ण राज्याचं हवामान कोरडं राहण्याची शक्यता आहे. याच काळात विदर्भात थंडीची लाट येण्याची शक्यताही हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. आणि आता ठळक बातम्या. गरिबी हा समाजासाठी शाप, अस्वच्छता, कुपोषणाचा सर्वाधिक विपरीत परिणाम गरिबांवरच, पंतप्रधानांचं प्रतिपादन. उच्च मूल्याच्या नोटा चलनातून बाद करण्याच्या निर्णयामुळे दहशतवादाला मिळणारं आर्थिक पाठबळ आणि भ्रष्टाचाराला आळा बसेल, राजनाथ सिंग. विधानपरिषदेच्या सहा जागांसाठी भरघोस मतदान, मतमोजणी बावीस नोव्हेंबरला. वादग्रस्त धर्मोपदेशक झाकीर नाईकच्या विरोधात राष्ट्रीय तपास संस्थेकडून गुन्हा दाखल, संस्थेच्या दहा कार्यालयांवर छापे. आसाममध्ये तीन्सुखीया जिल्ह्यात दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात तीन जवान शहीद तर चार जवान जखमी. सत्तेचाळीसाव्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचं उद्या गोव्यात होणार शानदार उद्घाटन, नव्वद देशातल्या तीनशे चित्रपटांची मेजवानी. माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांना जन्मशताब्दीनिमित्त राज्यासह देशात विविध कार्यक्रमाद्वारे आदरांजली. P V Sindhu China Open super series badminton स्पर्धेच्या अंतिम फेरीत दाखल. आणि विशाखापट्टणम क्रिकेट कसोटीत पहिल्या डावात इंग्लंडच्या दोनशे पंचावन्न धावा, दिवसअखेर भारताकडे दोनशे अठ्ठ्याण्णव धावांची आघाडी. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.